मुलांनो, हे साहित्य आहे भूमापन सायकल. भूमापन सायकल अंतर मोजण्यासाठी याचा वापर केला जातो, याला म्हणतात भूमापन सायकल. आता वापर कसा करायचा, सुरू करतो मी. आता सुरू केल्यानंतर बघा काय होते. पन्नास सेंटीमीटर, शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर, बरोबर आहे. दीडशे, दोनशे म्हणजे दोन मीटर झाला. आता अडीचशे, तीन मीटर झालं. साडेतीन मीटर, बरोबर आहे, म्हणजे तीनशे पन्नास सेंटीमीटर, बरोबर आहे. ओके, चारशे मीटर बरोबर करणार सर. आता बघूया, पकडा अंतर किती मीटर आला आता? चार मीटर आलं. चार मीटर म्हणजे आपलं भूमापन सायकल बरोबर आहे. भूमापन सायकल आणि या साहित्याचा वापर अंतर मोजण्यासाठी केला जातो.